हाय मैत्रिणींनो, कशा आहेत सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मस्त मजेत असतील. तुम्ही दिलेल्या कालच्या व्हिडिओला प्रेमाबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभारी आहे. असेच प्रेम मला तुमचे कायम असू द्या हेच अपेक्षा करते. तर तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुमच्या आशीर्वादाशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही मला नक्कीच साथ द्या. तर आज मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेले आहे एक स्वीट डिश म्हणजेच पोह्याची बर्फी. तुम्ही पाहू शकतात इथे मी कशा पद्धतीने पोहे गरम करत आहेत. तर चाळणीमध्ये मी पोहे चाळून घेतलेले होते आधीच. नंतर मी गॅस पेटून त्यावर कढई मांडून मंद आचेवरती आपल्याला हे पोहे असे गरम करून घ्यायचे आहेत. जर गरम पोहे केलेले नसतील तर ते मिक्सरमध्ये बारीक होणार नाहीत, त्यामुळे थोडेसे कडक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. जास्त गॅस केला तर ते पोहे करपण्याची शक्यता असते आणि हाताने असं दाबून बघायचं आहे की ते कडक झालेत की नाहीत. तर मी इथे चेक केलेलं होतं आणि अशा पद्धतीने मी ते कडक करून घेतलेले आहेत. ते थंड होऊपर्यंत मी इथे ज्या वाटेने आपण पोहे घेतले त्याच वाटेने आपल्याला साखरेचं प्रमाणही घ्यायचं आहे. हे प्रमाण अचूक आहे. जर तुम्हाला जास्त गोड खायचं असेल तर तुम्ही तिथे एक वाटीही घालू शकतात, पण मी इथे एक वाटी पोह्यासाठी एक वाटी, अर्धी वाटी साखर आणि 4 विलायची अशी घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात. नंतर हे पोहे मी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. ते आपल्याला एका प्लेटमध्ये टाकून नंतर परत साखर अशाच पद्धतीने बारीक करायचे आहे, कारण आपल्याला इथे साखर पीठ वापरायचं आहे, त्यामुळे ते मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चाळूनही घेऊ शकतात, पण मी चाळून घेतलेले नव्हतं नंतर, कारण मी ऑलरेडीच खूप बारीक करून घेतलेलं होतं, त्यामुळे मी नंतर काही चाळलेलं नाही. तर अशा पद्धतीने सर्व मी एकत्र करून ठेवलेलं आहे. नंतर इथे मी फ्रेश मलाई घेतलेली आहे, कारण फ्रेश मलाई नसेल तर आपली रेसिपी आंबट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही त्याते फ्रेश मलाईच वापरायची आहे. नंतर चवीनुसार थोडंसं मीठ इथे घालायचं आहे. मीठ नसेल तर आपल्या कुठल्या डिशला जास्त चव येत नाही, त्यामुळे थोडंसं नॉर्मल मीठ आपल्याला घालायचंच आहे, जेणेकरून त्याची टेस्ट एकदम छान होईल. नंतर तुम्ही पाहू शकतात इथे मी मिल्क पावडर ॲड केलेली आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं तर याची टेस्ट खूप छान लागते, म्हणजे आपण घरी काय एखादा पदार्थ बनवतोय असं वाटत नाही, बेकरी स्टाईल आपली मिठाई तयार होते. घरी जर पाहुणे आलेले असतील आणि अचानक आपल्याला काहीतरी स्वीट डिश पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीची बर्फी त्यांना पटकन करू शकतात. जास्त घट्ट पीठ केलं की तुम्ही 5 ते 10मध्ये रेसिपी तयार करू शकतात, म्हणजेच आपली बर्फी 5 ते 10 मिनिटात तयार होती. जर तुम्हाला थोडंसं पीठ पातळ करून ठेवायचं असेल तर तुम्ही 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून ते पूर्णपणे सेट होईल.
नंतर मी इथे प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्यामुळे पीठ लावल्यामुळे, तूप लावल्यामुळे ते खाली चिटकले जात नाही. त्यामुळे असं व्यवस्थित सर्व इकडून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हाताने किंवा ब्रशने तुम्ही ते सर्व सेट करू शकतात. नंतर घेतलेलं मळलेलं पीठ आपल्याला इथं अशा पद्धतीने सेट करायचं आहे की जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. त्याच्या आपण जशा बाहेर वड्या बघतो तशा टाईपच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. इथे डेकोरेशनसाठी मी तेच भाजलेले पोहे जरासे ठेवले होते आणि त्याला फूड कलर वापरून असे कलर केलेले आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स आणि दुसरं काही डेकोरेशनसाठी वापरू शकतात. यामुळे ते खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. अशा पद्धतीने मी सर्व लावून घेतलेलं होतं आणि हाताने थोडं प्रेस करायचं आहे, कारण वर तर लागलं तर ते पडून जाईल, म्हणून थोडंसं प्रेस करून आपल्याला ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मी अशा पद्धतीने ते सर्व सेट करत आहे. नंतर ते सेट झाल्यानंतर कटरने आपल्याला पाहिजे ते शेपमध्ये बर्फी कट करायची आहे. म्हणजे तुम्ही स्क्वेअर शेप, रेक्टँगल, तुम्हाला आवडेल तो शेप तुम्ही त्यामध्ये द्यायचा आहे. तर इथे मी स्क्वेअर शेपने कट करत आहे. तुम्ही पाहू शकतात असे कटरच्या साहाय्याने मी ते इथे कट करून घेतलेलं आहे आणि खूप छान आणि मऊ सूत अशी आपली बर्फी लगेच तयार होते. तुम्ही पाहू शकतात एवढी छान ही बर्फी लागते, लहान मुलांना खूप आवडीने आवडते. बाहेर जाऊन पैसे खर्च करून एखादी रेसिपी म्हणजेच बर्फी वगैरे आणण्यापेक्षा तुम्ही घरामध्ये 5 ते 10 मिनिटात अशा पद्धतीने ही बर्फी तयार करू शकतात आणि खायला पण खूप छान लागते. विलायचीऐवजी तुम्ही त्यामध्ये जर जायफळ, सुंठ, बडीशेप असं काहीही घातलं तरी पण ते खूप छान लागेल. आणि ही रेसिपी तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीची लगेच आणि 5 ते 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हा की कधी रेसिपीचे व्हिडिओ टाकत जाईल तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन येत जातील, म्हणजे तुम्हाला समजेल की रेसिपीचा व्हिडिओ आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली झालेली आहे ही पोह्याची बर्फी. श्री स्वामी समर्थ.